आणि याच संदर्भात बोलण्यासाठी आता माझ्यासोबत आहेत भाजपचे नेते विनोद वाघ. विनोदजी नमस्कार.
नमस्कार.
हे सगळं प्रकरण सुरू झालेलं आता बरेच दिवस उलटून गेले, जवळपास महिना होत आलाय कोथरूडचा गोळीबार झालेला आणि त्यानंतर महाराष्ट्रातले इतके महत्वाचे नेते यांच्यावर आरोप होतात या प्रकरणात. खरं तर गुंडापुंडांवरून नेत्यांवर आरोप होण्याची काही पहिली वेळ नाहीये, पण महाराष्ट्रातल्या एखाद्या गुंडाला पोलीस बंदुकीचा परवाना नाकारतात, मग महाराष्ट्राचे गृहराज्यमंत्री तो परवाना द्यायला हवा किंवा सुनावणी घेऊन तो परवाना देण्यासाठी परवानगी देतात आणि त्याच्यानंतर महाराष्ट्राच्या विधान परिषदेच्या सभापतींवर त्याच गुंडाच्या पासपोर्ट संदर्भातले आरोप होत आहेत. कुठल्या दिशेला चाललंय महाराष्ट्राचं राजकारण?
या ठिकाणी आपण बघितलं असेल की प्राध्यापक राम शिंदे यांनी सांगितलं की रोहित पवार यांनी निलेश घायवळला पासपोर्ट प्रकरणात कशा पद्धतीने मदत केली.
हम्म.
त्या काळात जे महाविकास आघाडीचं सरकार होतं त्यावेळेस अनिल देशमुख तत्कालीन गृहमंत्री होते आणि अनिल देशमुख हे जरी त्यावेळेसचे गृहमंत्री असले तरी रोहित पवार हे पवार घराण्यातून येत असल्यामुळं शेवटी सरकारमध्ये प्रत्येक मंत्र्यावर रोहित पवारांचा वचक होता.
हम्म. हम्म. बर.
त्यामुळे कुठल्या मंत्र्याला कशा पद्धतीनं काम करून घ्यायचं, कशा पद्धतीनं त्या मंत्र्याला हाताळायचं आणि कशा पद्धतीनं आपले सगळे दोन नंबरचे धंदे असतील, वाईट कामं असतील त्या मंत्र्यांच्या माध्यमातून करून घ्यायचं, हे रोहित पवाराला चांगलं जमत होतं.
हम्म.
म्हणून त्यांनी पोलिसांच्या माध्यमातून पासपोर्टसाठी ज्या काही अहवाल लागतो की एखाद्या व्यक्तीचा पासपोर्ट काढताना आपण पोलीसचा अहवाल पाठवतो, त्या अहवाल देणं हे राज्य सरकारच्या अखत्यारीत असलेल्या पोलीसच्या हातात असतं.
हम्म.
त्या पोलिसामार्फत त्यांनी तो अहवाल योग्यरित्या पाठवून त्याला पासपोर्ट मिळवून देण्यासाठी प्रयत्न केला. पण रोहित पवारांनी पासपोर्ट मिळवून देण्यासाठी प्रयत्न केला असताना त्यांनी हे का नाकारावं हा मोठा प्रश्न या ठिकाणी आहे. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये
पण मला विनोद वाघजी हे सांगा की पासपोर्ट मिळवून देण्यासाठी एखादा नेता कसा काय प्रयत्न करू शकतो? म्हणजे हे अनहर्ड आहे.
हे या ठिकाणी राम शिंदे साहेब सांगत नाही किंवा इतर भाजपचा कोणी नेता सांगत नाही, निलेश घायवळ यांचे जे मामा आहेत त्यांनीच सांगितलं की निलेश घायवळला पासपोर्ट काढून देण्यासाठी रोहित पवारांनी मदत केली असे त्यांच्या मामांनी सांगितलं.
हा. हम्म.
आपण राम शिंदे साहेबांनी सुद्धा तेच सांगितलं की निलेश घायवळ यांच्या मामांनी स्वतः सांगितलं की आम्हाला मदत पासपोर्टसाठी निलेश घायवळला कुणी केली. त्यामुळं हा आरोप काही भाजप करत नाही किंवा भाजपचा एखादा नेता करत नाही.
नाही नाही निलेश घायवळ निलेश घायवळ आणि त्याच्या मामांवर किती विश्वास ठेवायचा हे त्यांचे सगळी कर्तृत्व बघून आपलं आपण ठरवायला पाहिजे. प्रश्न माझा हा आहे की निलेश घायवळ सारख्या व्यक्तीला पासपोर्ट मिळवून देण्यासाठी कुठल्याही राजकीय पक्षाची असू देत, मग ती राष्ट्रवादीची असू देत, भाजपची असू देत, दुसऱ्या कोणत्याही पक्षाची असू देत, राजकीय व्यक्ती ही पासपोर्ट मिळवून देण्यासाठी मदत करू शकते काय? आपली काय पासपोर्टची देण्याची यंत्रणा ही काय इतकी पोखरली गेलेली असं आहे का?
तेच सांगतोय की ही अशा प्रकारची मदत कुठल्याही गुंडाला कुठल्याच पक्षाच्या कुठल्याच नेत्यांनी करू नये.
हम्म
मग मी रोहित पवारांनी जर ती केली असेल तर त्या ठिकाणी त्यांनी मान्य करावं.
हम्म
आणि राहिला प्रश्न की तुम्ही सांगितलं ते अगदी खरं आहे की समाज विघातक कृत्य करणारे जे काही गुंड असतील, ज्याच्यामुळे समाजातल्या घटकांना नुकसान होत असेल, सर्वसामान्य माणसाला ज्याच्यापासून बाधा पोहोचत असेल, अशा लोकांना कुणीही पाठीशी घालू नये. मग ते कुठल्याही पक्षाचा राजकीय नेता असो, कुणीही असो, किंवा कुठल्या एखाद्या मोठ्या घराण्यातला राजकीय नेता असो, त्यांनी अशा पद्धतीचं कृत्य करू नये. शेवटी गुन्हेगार हा गुन्हेगार असतो आणि गुन्हेगाराला आपण सगळ्यांनी मिळून रोखलं पाहिजे, गुन्हेगाराला गुन्हेगाराची जागा ठिकाणी दाखवून दिली पाहिजे. परंतु आपण तसं न करता
गणेश वाघजी, माझा माझा प्रश्नच मुळात हा आहे की प्रश्न हा नाहीये की रोहित पवार आहेत की कोण आहे, या या नावाशी काही आत्ता आत्ता आपण ते नाव जरा बाजूला ठेव. प्रश्न हा आहे की महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये पासपोर्ट अशा एखाद्या व्यक्तीला राजकीय हस्तक्षेपानं मिळू शकतो का? पासपोर्ट निलेश घायवळला मिळाला का आणि तो त्याला कुणाच्या मदतीनं मिळाला हेही तुर्तास आपण केस स्पेसिफिक म्हणून बाजूला ठेवूयात. जनरल या प्रश्नाकडे जर बघितलं तर सर्वसामान्यपणे प्रश्न हा उपस्थित होतो की राजकीय नेत्यांच्या मध्यस्थीनं या देशामध्ये पासपोर्ट मिळवता येऊ शकतो का?
या ठिकाणी या सगळ्या प्रकरणाची चौकशी केंद्र स्तरावरून राज्य स्तरावरून होते. राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री, या राज्याचे गृहमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब या ठिकाणी सखोल चौकशी याची करतायत. कारण मी सांगितलं की अशा पद्धतीचा पासपोर्ट बिलकुल मिळता कामा नये. परंतु तत्कालीन गृहमंत्र्याच्या दबावाखाली कुठले पोलीस अधिकारी नेमके बळी पडले, कुठल्या दबावाला बळी पडून त्या त्या पोलीस अधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी पासपोर्ट देण्यासाठी मदत केली किंवा तो अहवाल देण्यासाठी मदत केली, हे तपासणं या ठिकाणी गरजेचं आहे. म्हणून ज्या पोलीस अधिकाऱ्यांनी अशा पद्धतीची मदत त्या ठिकाणी केली त्यांच्यावर कारवाई होणं सुद्धा गरजेचे आहे आणि त्यांनी कुणाच्या दबावात केली हे सुद्धा त्या ठिकाणी समोर येणं गरजेचं आहे. म्हणून आपण जे म्हणता ते अगदी खरं आहे की अशा पद्धतीचं पासपोर्ट देऊ नये, अशा पद्धतीने कोणा गुंडाला पासपोर्ट मिळू नये किंवा एखाद्या अपराध्याला पळून जाण्यासाठी तो मार्ग सोपा त्या ठिकाणी होऊ नये, त्यामुळे याच्यावर बंधन आली पाहिजे.
बर
परंतु तत्कालीन कार्यकाळात कुणी हा सगळा खटाटोप केला याबाबत सुद्धा सखोल चौकशी होणं गरजेची आहे. याबाबत चौकशी चालू आहे आणि चौकशी झाल्यानंतर खरं दूध का दूध पाणी का पाणी समोर येईल. म्हणून आज कुणी किती काही म्हटलं तर उद्या सत्य समोर येईल. फक्त उद्या सत्य समोर आल्यानंतर उद्या असं म्हणू नये की आमच्यावर काहीतरी राजकीय सूडबुद्धीने आरोप होतात, आम्हाला अडकवण्याचा डाव त्या ठिकाणी दिसतोय, आम्हाला फसवण्याचा डाव होतो. हे रडगाणं नेहमीप्रमाणे फक्त त्यांनी रडू नये. जे काय असेल ते समोर येईल आणि दूध का दूध पाणी का पाणी त्या ठिकाणी होईल.
करतात. पासपोर्ट देण्याचं न देण्याचं काम ही केंद्रीय नाही, असं नाहीये.
अहो, पोलीस व्हेरिफिकेशनवरच पासपोर्ट निघतो. जरा जरा समजून घ्या.
पोलीस व्हेरिफिकेशन जरी केलं तर, अहो तुम्ही काय समजून घ्या, मी स्वतः पासपोर्ट काढलेला, मला माहिती आहे तुमची केंद्रीय यंत्रणा कशी आहे.
काय अहो, जरा ठेवा, अभ्यास ठेवा. आणि किती खोटं बोलणार तुम्ही, किती खोटं बोलणार, किती खोटं बोलणार? एक खोटं बोलणार लपवायसाठी शंभर वेळेस खोटं बोलावं लागतं.
वाघ साहेब, तुमचा तुम्हाला रोहित पवारांवरती, पवार कुटुंबियांवरती आरोप केले नाही तर तुमचा पक्ष चालणार नाही.
त्यामुळं जरा सत्य स्वीकारा.
ही तुमची जुनी खोड आहे, आम्हाला चांगलं माहिती आहे.
अहो,
त्याच्यामुळे काही झालं तर तुम्ही आमच्याकडे येणार, भूतकाळातल्या गोष्टी
उलट रोहित पवारांना मोठं होण्यासाठी कुणावर तरी आरोप
असं
काढणार
करायची सवय लागली आहे ती जरा
आहे असं
इथे
बंद करायला लावा.
आहे की अमोल मातेलेजी आणि वाघ साहेब, तुम्ही दोघांनीही एकमेकांवर आरोप प्रत्यारोप करण्यामध्ये काही हाशील नाही. मुद्दा हा आहे की महाराष्ट्रामध्ये पंचवीस वर्ष एक गुंड पोसला जातो, त्याच्यावर पंचवीस पेक्षा जास्त गुन्हे महाराष्ट्रात पुणे, पुणे जिल्हा, पुणे शहर याच्यासह महाराष्ट्राच्या विविध जिल्ह्यांमध्ये खंडणीपासून ते खुनाचा प्रयत्नांपर्यंत, खुनापर्यंत सगळे गुन्हे त्याच्यावर दाखल असतात. आणि मग होतं काय, होतं हे की एक दिवस रात्रीचा हा गुंड कोथरूडमध्ये गोळीबार करतो, त्या गोळीबारासंदर्भात पोलीस त्याला पकडायला जातात, तेव्हा तो आपला पासपोर्ट घेऊन निघून जातो. मग काय समोर येतं तर या गुंडाच्या भावाच्या नावावर पोलिसांचं लाय-, लायसन्स मिळावं बंदुकीचं यासाठी अर्ज करण्यात आलेला असतो, पोलीस तो अर्ज नाकारतात. मग हा गुंड महाराष्ट्राच्या गृहराज्यमंत्र्यांकडे जातो, तिथे सुनावणी होते आणि मग त्याच्या भावाला लायसन्स दिलं जावं अशी शिफारस महाराष्ट्राचे गृहराज्यमंत्री करतात. त्याच्यानंतर ते लायसन्स दिलं जात नाही कारण पोलीस त्याच्यावर कारवाई करत नाही. आता काय समोर येतं, आता समोर हे येतं की या गुंडावर मकोका लावलेला असताना हा गुंड पासपोर्ट मिळवतो आणि तो पासपोर्ट घेऊन पोलीस जेव्हा त्याला पकडायला जातात तेव्हा तो परदेशामध्ये फरार होतो. आज आपण या गुंडाच्या जेव्हा चर्चा करतो इथे तेव्हा तो कुठेतरी परदेशामध्ये ऐशो आरामात बसलेला आहे. कधी पोहोचणार आहेत महाराष्ट्राचे पोलीस त्याच्यापर्यंत गणेश वाघजी, जर ही परिस्थिती आपल्या व्यवस्थेची असेल तर?
कोणाला मला विचारताय कविताजी?
हो वाघ साहेब, तुमच्यासाठी हा प्रश्न.
हा, विनोद वाघ, तुम्ही गणेश म्हणता.
I am so sorry Vinod Waghji.
हा हा नाही नाही मला एक आता मला राष्ट्रवादीचे प्रवक्ते कोण बोलताय तिथं त्यांना एक विचारा की अरे रावेची दादागिरीची गुंडगिरी रोखण्याची भाषा कोण करतं? हे जे पोलीस स्टेशनमध्ये जाऊन मागच्या आपण काही दिवसापूर्वी बघितलं असेल, आझाद मैदान पोलीस स्टेशनमध्ये जाऊन गुंडासारखी गुंडगिर्दी कोणी केली आणि हे त्या विषयावर बोलतायत. अहो स्वतः तुम्ही गुंड असल्यासारखे वागतात काही प्रकरणात, त्यामुळे गुंडगिर्दीची गुंडाला रोखण्याची भाषा तुम्ही करू नये. उलट जे तुम्ही काही गुंड आतापर्यंत पुण्यासारख्या ठिकाणी, महाराष्ट्राच्या अनेक ठिकाणी मोठमोठ्या शहरामध्ये पोचली होती, त्याला मोडीत काढण्याचं काम या राज्याचे सन्माननीय गृहमंत्री मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आता करतायत. आपण अनेक वर्ष, जसं कविताजी आता म्हटलं ते योग्य आहे की गेल्या तीस चाळीस वर्षात, पंचवीस वर्षात, पस्तीस वर्षात जे जे काही गुंड या ठिकाणी पोचले गेले आतापर्यंत ते का पोचले, कशा पद्धतीने पोचले, या प्रश्नाचंही उत्तर या ठिकाणी मिळालं पाहिजे. अनेक गुंड तुम्ही पोचताय, अनेक गुंड तुम्ही सांभाळताय.
नाही नाही, हे मी फक्त निलेश घायवळ बद्दल बोलले, बाकीच्या गुंडांबद्दल बोललेलं नाही. आणि निलेश घायवळ पोचला गेला त्यावेळेस फक्त काँग्रेस राष्ट्रवादीचं नाही, भाजप महायुतीचं पण सरकार होतं वाघसाहेब.
करताय? तुमच्या गृह खात्यावर किती दबाव आहे?
कविताजी ऐका ना, या राज्यात गुंड पोचण्याची सवय कोणी लावली?
तुम्ही गृह खात्यावर दबाव टाकून कोणती कामं करून घेता?
या राज्यात गुंड तयार करण्याची सवय कोणी लावली?
तुम्ही काय गप्पा मारताय? मला सांगा, या
अहो तुम्ही
एक मिनिट अमोल
राज्यामध्ये कायदा सुव्यवस्था
ऐका,
मातेलेजी, त्यांचं बोलणं पूर्ण होऊ देत.
आहे का?
अमोलजी, त्यांचं बोलणं पूर्ण होऊ देत. बोला विनोदजी.
पासून सगळ्या प्रकरणावर पवार साहेबांपासून या ठिकाणी आरोप झालेले आहे की त्यांना परदेशात कोणी मदत केली, मोठं मोठं, आता सगळ्या त्या प्रकरणात मला जायचं नाही, म्हणून त्या प्रकरणापासून आपल्यावर आरोप होत आहेत. दाऊद पासून अगदी, आता एक निलेश घायवळ एक गुंड आहे, पण त्या मोठा एक दाऊद इब्राहिम सारखा आतंकवादी दहशतवादी याच्यावर सारख्या प्रकरणात सुद्धा आपलं नाव आलंय. त्यामुळं आपलंच नाव वारंवार ह्या सगळ्या प्रकरणात काय येतं याचं आत्मपरीक्षण आपण केलं पाहिजे. आणि आपल्याकडं जरा सगळ्यांचे बोटं येतात, सगळे आपल्याकडेच का वारंवार हात करतात याचंही आपण आत्मपरीक्षण त्या ठिकाणी केलं पाहिजे. म्हणून मोठ्या मोठ्या प्रकरणात अशा अशा मोठ्या गुंडांच्या पाठीशी कोण राहतं याबाबत जर राज्यातल्या कुठल्याही जनतेतल्या कुठल्याही व्यक्तीला जर विचारलं तर त्याच्या सगळ्यांच्या माध्यमातून एकच आवाज येईल की फक्त आपल्याकडे त्या ठिकाणी बोट दाखवल्या जाईल. मग असं का होतं? म्हणजे आम्ही आरोप करतो ते सूडबुद्धीनं, आम्ही आरोप करतो ते विरोधक म्हणून, मग सर्वसामान्य जनतेला काय पडलं? सर्वसामान्य जनता आपल्यावर का आरोप करते याबाबत सुद्धा आपण आत्मचिंतन त्या ठिकाणी केलं पाहिजे.
नाही पण नाही पण ऐका ना वाघजी, पण आता याचंही उत्तर द्या ना की ठीक आहे तुम्ही हे आरोप करू शकता की तो पासपोर्ट कुणाच्या मदतीनं मिळाला किंवा त्या पासपोर्ट मिळवण्यासाठी त्याला कुणी मदत केली वगैरे, पण तो पासपोर्ट घेऊन तो जेव्हा आत्ता पळालेला आहे तेव्हा त्याला पकडण्यामध्ये आपले पोलीस का अपयशी ठरले?
आज राज्यातल्या कुणालाही विचारा,
त्याला पळून कसं जाऊ दिलं आपण?
या ठिकाणी या सगळ्या प्रकरणाची चौकशी सखोलपणे होते आणि यामध्ये मी तुम्हाला सांगितलं की खरं काय ते चित्र आपल्या समोर येईल, येईल चौकशीत येईल, तुम्हीच येणार आहे पुढं.
अहो चौकशी कशाला करताय? तुमचा नाका ठेचून गेला ना तो दुसऱ्या देशामध्ये. तुमच्या कोणत्या कार्यालयातून पळून गेला पोलिसांना
एक मिनिट एक मिनिट अमोलजी येते तुमच्याकडे.
अहो चौकशीत
हा बोला बोला विनोदजी, पूर्ण करा लवकर म्हणजे अमोलजींकडे जाता येईल. अमोलजी एक मिनिट थांबा फक्त. हा बोला विनोदजी.
फक्त नंतर ओरडायची सवय लावा की आमच्यावर मुद्दाम आरोप केले, आम्हाला फसवले जात आहे, आता काय स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आल्या म्हणून आम्हाला अटकवले जातं, हे सगळं तयार करून ठेवा बोलायसाठी, कारण तुमचेच नावं सगळ्यामध्ये पुढे येणार आहे. कुणी पळवलं, कसं पळवलं, कुणी मदत केली, या सगळ्या प्रकरणात आतापर्यंत कुणी त्याला पोचलं, दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये प्रचारासाठी कुणी उतरवलं, सन्माननीय राम शिंदे साहेबांच्या विरोधात कशा पद्धतीने निवडणूक जिंकण्यासाठी या गुंडाचा उपयोग आपण केला, या सगळ्या गोष्टी समोर येणार आहे. आणि या आल्यानंतर मात्र आपल्याला तोंड लपवावं लागेल. म्हणून आता तुम्ही, मी सांगितलं ना की तुम्ही ती प्रॅक्टिस करा की तुम्हाला बोलावं लागणार.
ठीक आहे विनोदजी, आता शेवटचा प्रश्न तुमच्यासाठी आहे की हे तर नाकारता येणार नाहीये ना की राम शिंदेचे आणि या निलेश घायवळचे घनिष्ठ संबंध होते, त्याचे तर बरेच फोटो समोर आहेत. तुमच्या एखाद्या इतक्या वरिष्ठ पदावरच्या नेत्याच्या अशा गुंडाशी जाहीरपणे संबंध असणं, विधान भवनामध्ये ते त्यांना घेऊन आले असेही आरोप आहेत, व्यासपीठावर त्यांना घेऊन बसले, प्रचारामध्ये त्यांना घेऊन फिरले असे आरोप होत आहेत. इतक्या महत्वाच्या पदावर बसवलेल्या व्यक्तीचं अशा व्यक्तीशी नाव जोडलं जाणं हे सुशोभनीय आहे का?
मी आपल्या याही प्रश्नाचं उत्तर देतो. तत्पूर्वी त्यांनी अगोदर जे सांगितलं की पोलिसावर दबाव आणला जातो, पोलिसावर आरेरावी केली जाते, मी आत्ताच अगोदर सांगितलं की आझाद मैदान पोलीस स्टेशन मधला व्हिडिओ जरा आठवा, बघा आणि आपल्या नेत्याला समज द्या की पोलिसावर दबाव अशा पद्धतीने आणणं योग्य नाही.
हम्म
पोलीस शेवटी कर्मचारी असतात, आपल्या सेवेसाठी ते सगळे बांधव या ठिकाणी काम करत असतात, त्यामुळे त्यांचे कुटुंब घरी बघत असतात की त्यांच्या जर घरच्यावर अशा पद्धतीने कोणी बोलत असेल एखादा नेता तर ते देत.
बर ठीक आहे बर ठीक आहे, आता मुद्द्याकडे येऊयात, वेळ संपली. मी विचारलेल्या प्रश्नाचं प्लीज उत्तर द्या.
मी आता त्याचंही उत्तर देतो.
का पाठीशी घालता हे सांगा
राहिला प्रश्न दोन हजार,
हा
तुम्ही.
आता तुमच्या ह्याच्यात तुमच्या मध्ये मी बोललो नाही, ऐका जरा, यांना म्हणावं राहिला प्रश्न आता निलेश घायवळचा, दोन हजार एकोणीसच्या कर्जत जामखेडच्या पहिल्या रोहित पवारच्या निवडणुकीमध्ये प्रचारक म्हणून निलेश घायवळला कोणी उतरवलं?
ठीक आहे अमोलजी, त्यांना उत्तर देऊ देत आता. हा
निलेश घायवळ हा प्रथम कोणाचा कार्यकर्ता होता? त्याला कोणी पाठबळ दिलं? कोण आर्थिक सदृढ करण्यासाठी कोणी मदत केली? सगळ्या बाबीनं त्याला मदत करून मोठा गुंड बनवण्यापर्यंतची सगळी मदत ह्या रोहित पवार आणि या टीमनं त्यांना केलेली आहे. त्याच्यानंतर त्यानंतर त्यांचं रोहित पवारचं जे राम शिंदे साहेबांनी सांगितलं की काहीतरी कारणास्तव बिनसलं आणि ते बिनसल्यामुळे ते काहीतरी त्यांचं काय असतील त्यांच्या गुपित गोष्टी त्या घेऊन ते राम शिंदेकडे आले होते की रोहित पवारांचे काय काय काळे धंदे आहे, काय काय कशा पद्धतीचं काम आहे, कशा पद्धतीनं त्यांनी गुंड पोषणं चालले.
हा
त्यावेळेस कोणीतरी फोटो काढला असेल राम शिंदे साहेबांसोबत, तो फोटो व्हायरल. आम्ही निलेश घायवळला जवळ करत नाही, आमचा कोणताही नेता गुंडांना पोसत नाही, गुंडाला पाठीशी घालत नाही. उलट मी सांगतो, रोहित पवारांनी हे मान्य नाकारलंय का की त्यांनी नाकारून दाखवा की रोहित निलेश घायवळ त्यांच्या प्रचारात नव्हते म्हणून. त्यांनी सांगावे त्या ठिकाणी छाती ठोकपणे. अहो दोन हजार एकोणीसला त्यांनीच त्यांना आणलं प्रचारात. त्यानंतर राम शिंदेनी याबाबत सविस्तर सगळं आपलं म्हणणं मांडलं, कशा पद्धतीनं त्यांचे जे रोहित पवारांचे आणि निलेश घायवळचे संबंध होते हे त्यांनी स्पष्टपणे सगळ्या बाबी आपल्या सखोलपणे त्यांनी या ठिकाणी मांडल्या. त्यामुळे परत खोटं बोलायचं पण रेटून बोलायचं हा धंदा
बरं, म्हणजे राम शिंदेचे निलेश राम शिंदेचे निलेश घायवळ सोबत असलेले फोटो आणि ते सगळे जे काही व्हिडिओज आहेत त्या सगळ्याचं समर्थन करताय तुम्ही?
आम्ही बिलकुल समर्थन करत नाही, आम्ही समर्थन करत नाही, आम्ही कुठल्याच गुंडाला कुठल्याच गुंडाचं समर्थन करत नाही, कुठल्याच
शस्त्र परवाना कोणी दिला? ॲडव्होकेट अमोल म्हात्रेंनी दिला का? वाघ साहेब, शस्त्र परवाना कोणी दिला? रोहित पवारांनी दिला का? विमानतळावरून
एक मिनिट ना
गुंडाचं आम्ही समर्थन करत नाही,
जाण्यासाठी त्यांना कोणी मदत केली?
अमोलजी, त्यांचं त्यांचं उत्तर होऊ देत ना.
कुठल्याच कुठल्याच गुंडाचं आम्ही समर्थन करत नाही, कुठल्याच गुंडाला आम्ही कधीच पाठीशी घालत नाही. ही सवय मी तेच सांगतोय की वारंवार की आपण गुंड पोसण्याची सवय लावली ती जरा बंद करा आणि रडगाणंही बंद करा.